तर नमस्कार मंडळी, आता आपण शोरूमला आलो होतो. तर गाडी वगैरे चेक करून घेतले. तर काय एवढं आपली जशी की पहिलीची कॅबिन होती ते आपल्याला कॅबिन वगैरे काय पास पडली नाही. तर तुम्हाला गाडी पण धावतो, पण त्याच्या पहिले मी तुम्हाला ठोकलेली गाडी धावतो. बघू शकता आपलं ठोकलेल्या गाडीची कॅबिन इथं टाकलेली आहे. तर पूर्ण पूर्ण गाडी
कॅबिन लॉस होती गाडीची. तर आता तुम्हाला दाखवतो आपण नवीन गाडी कशी बनवली ते. तर चला या जाऊयात गाडीकडे आपल्या. तर बघू शकता
इथं आहे आपली गाडी. तर कॅबिन वगैरे नवीन टाकली गाडीला, खडकमध्ये दिसते गाडी, पण काय एवढं आपल्याला खास वाटलं नाही ह्या कॅबिनमध्ये. दुसरी गोष्ट, या साईडनं पण गाडी बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर पुन्हा सगळ्या गोष्टी काय ते आपले जे ओल्ड गाडीमध्ये होते त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये लावलेल्या आहेत. तर आता बघूयात, सोमवारी गाडी देणार आहे, तर काय होतं काय नाही ते. चांगलं वाटलं गाडीला बघून, पण काय करावं, शोरूमवाल्यांनी नाही नाही म्हणलं तर कमसे कम त्यांनी दोन ते अडीच महिने काढले. बघू शकता गाडी पूर्ण परफेक्टली तयार झालेली आहे. भरपूर दिवस झालं गाडी बघून. बघूयात आता पुढचं काय होतं काय नाही.
बाकीच्या गोष्टी
काय आता ते सोमवारी आहे ते काय ते बघू. आज सॅटर्डे आहे, शनिवार आहे, उद्या रविवार सुट्टी असते. तर बघूयात आता सोमवारी काय काय होतं काय नाही. ते इन्फेक्शनवाला येणार आहे सोमवारी, तर बघू सगळ्या गोष्टी काय काय होतात ते. तर आता एकदा आपण ऑफिसमध्ये जाऊन तो वर्कशॉप मॅनेजर आपण त्याला भेटणार आहोत, काय बोलतो काय नाही ते बघूयात. तर चला भेटू. तर ऑफिसमध्ये गेलतो आता सध्या, तर ते सगळे जेवायला वगैरे बसलेले आहेत, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे आता सोमवारीच भेटू, काय होते काय नाही बघूयात. तर आता मी निघणार आहे आता कल्याणला ताईच्या घरी. तर अजून काही ट्रॉफिक संपली नाही. बघू बघू शकता Anthony motors, तिथेच आपली गाडी लावलेली आहे.
तर बघूयात आता सोमवारी काय काय होतं काय नाही ते. सोमवारी इन्शुरन्सवाला पण येणार आहे इन्स्पेक्शनला, बघू पुढं काय होतं ते काय नाही. तर चला आता आपण निघूयात कल्याणला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, काळजी घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या माझ्यावर. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय महाराष्ट्र.